गणपती बाप्पा मोरया. एका शहरात सोनाराचे आणि लोहाराचे दुकान अगदी समोरासमोर होते. सोनार जेव्हा काम करायचा तेव्हा हळूहळू आवाज होत असायचा, परंतु लोहार जेव्हा काम करायचा तेव्हा ते काम लोखंडाचे असल्याने मोठा कर्णकर्कश आवाज होत असायचा. एका दिवशी सोनाराच्या दुकानातील एक सोन्याचा कण कसा कोण जाणे, परंतु लोहाराच्या दुकानात जाऊन पडला. त्या सोन्याच्या कणाची भेट एका लोखंडाच्या कणाशी झाली. खूप दिवसांची ओळख असल्यासारखे ते एकमेकांशी बोलू लागले. सोन्याच्या कणाने लोखंडाच्या कणाला म्हटले की, दादा, आपले दुःख तर खरे एक समान आहे. दोघांनाही आगीत तापवले जाते आणि मग हातोड्याने ठोकले जाते. मी तर काय बाबा चुपचाप सहन करतो, पण तुझं काय? लोखंडाचा कण सोन्याच्या कणाकडे पाहून अगदी दुःखी स्वरात म्हणाला, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे. दोघांनाही तापवणारी आग एकच आहे आणि ठोकणारा हातोडाही एकाच धातूचा आहे. परंतु खरे दुःख तर याचे आहे की तुला ठोकणारा हातोडा हा तुझा कोणीच लागत नाही, पण मला ठोकणारा लोखंडाचा हातोडा हा नात्याने माझा भाऊच लागतो. म्हणजेच काय, दुसऱ्याने दिलेल्या दुःखापेक्षा स्वकीयाने दिलेला त्रास हा अगदी हृदयात वार करून जातो. आपल्या माणसांकडून होणारा त्रास हा कायमच दुःखदायक वाटतो. अशाच नवनवीन स्टोरीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.